महेश खिल्लारे आंबवडे पंतप्रधान या. शाबास शाबास शाबास. सर्जेराव पापा पंचवनाथ येत आहे. ज्या वरुड नगरीला मोठे मोठे पैलवान आले आणि वरुडनं कीर्तिमानी केली असं वरुडचे वस्ताद शामराव माने पंतप्रधान येत आहे. नाव सांगा. अमोल घाडगे आणि रोहित फडके मासुरण्याची कुस्ती लागत्या. आणि या महाराष्ट्राचा वाघाच्या काळजाचा पोरगा, एखादी शिकार वाघानं बघितली तर वाघ मागा हटे, पण हा कुस्तीत पोरगा भागात नाही.
आणि हात काढ आणि मार हाता गुडघा ठेव.
जरा थांबा. ए हलगीवाले, भारत मधले टाळ्यांच्या घरात स्वागत तर करा भारत मधलेच. जेवढ्या टाळ्या वाजवचीला तेवढं त्याचं रक्त उसळणार. टाळ्या करणार का नाही? थांबा जरा विशाल. ए, जेवढ्या टाळ्या वाजवचीला तेवढं त्याचं रक्त उसळतं.
अन्य
टाळ्यांच्या घरात स्वागत करा भारत मधलेचा.
तर हात फिरव.
असा निरावागेचा पोरगा, त्याच्या घरानं सगळं कुस्तीवर प्रेम करणारा बाळासाहेब मधले, अमोल मधले आणि त्यांनी तयार केलेला हा भारत मधले सारखा पैलवान उद्या जॉर्जियाच्या पैलवानवर लढणार आहे. बरोबर का भारत? परवा दिवशी अमळनेरला बाला रफिकवर आहे, मी स्वतः कॉमेंट्रीला आहे. दररोज कुस्त्या या पोराच्या तारका घ्यायला पुरत नाही, कुणावर द्यायची आणि कुणावर नाही. असा भारत मध्ये आलेला आहे. शितोळे परिवाराच्या वतीनं त्याचं सहर्ष स्वागत आहे.
ठेव कुठं अन्य
प्रशांत शिंदे भोसले शाळा घुटना आणि घुटना.
वर. अय, जाबाय.